आपण पोहोचलो आहे. अं, सकाळी सकाळी अशी दुर्दैवी घटना झालेली आहे का पिंपरखेडमध्ये एका साडेपाच वर्षाच्या मुलीचा अं, बिबट्यानी दुर्दैवी मृत्यू केलेला आहे. हे वन विभाग, आता आपण ग्रामीण रुग्णालय मंचर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. ही वन विभागाची गाडी दिसते आपल्याला आणि याच ठिकाणी ते अं, त्या मुलीची बॉडी शवविच्छेदनासाठी आणलेली आहे. वन विभागाचे काही अधिकारी आलेले आहेत अं, पंचनामा करण्यासाठी आणि खूप दुर्दैवी घटना आहे. आणि ह्या घटनेच्या निषेधार्थ दोन दिवसामध्ये अ, जांबूत पिंप पिंपरखेड गटातलं रस्ता रोको आंदोलन होणार आहे अशी माहिती अ, ग- या ग्रामस्थांनी दिलेली आहे. तर जाणून घेऊया आपण काही घटना कशी झालेली आहे यांच्याकडून.
सुमारे दहा वाजता पिंपरखेड येथे कुमारी शिवन्या बोंबे अ, या लहान मुलीचा दुर्दैवाने अ, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अ, निधन झालं आहे. अ, यानंतरनं अ, सदर अ, मृतदेह इकडं आणला असून अ, मंचर ग्रामीण रुग्णालयात आणला असून अ, त्याची आपण स्वॅब टेस्टिंग केलेली आहे आणि त्याचे अ, नमूने आपण प्रयोगशाळेत पाठवत आहोत हैदराबादला.
आलो, नक्की प्रकार काय घडला?
अहो, माझ्या समोर झालं. ती ना मला पाणी घेऊन येत होती. दोन चार वेळा ना ज- जात येत होती, असं म्हणजे मोकळं पटांगण होतं. ते ना त्यांनी डायरेक्ट तिकडून उडी मारली माझ्या समोर आहे का मी पाहिलं. वरून उडी मारल्यानंतर आहे का मी आलो, मी जवळच होतो, मी पण डायरेक्ट वरून उडी टाकली त्याच्या. पण त्याने काय केलं, उचललं आतमध्ये का झपट मारली.
वाघ जे त्यांनी ठेवलेत ना, हे त्यांनी त्यांच्या कुठं फारीट आहे का तिथं त्यांनी पिंजरा करावा, त्यांना खाया घालावा.
झपट मारून.
इथं आठ दिवस झाले, चार दिवस झाले का माणसं खात्यात, तरी यांचे वन अधिकारी सुद्धा येत नाही. आता सकाळ.